पीडित शेतकरी चिंतामण पवारांना जलद न्याय न मिळाल्यास आंदोलनाचा भडका उडेल, जिल्हाध्यक्ष दीपक गायकवाड यांचा इशारा.
सुधागड तालुक्यातील भेरव येथील शेतकरी चिंतामण पवार यांच्यावर आपल्याच मालकी हक्काच्या जमिनीसाठी तब्बल 5 वेळा आमरण उपोषण करण्याची वेळ आली आहे. उपोषणाच्या तिसऱ्या दिवशीही मागण्यांच्या अनुषंगाने कोणताही तोडगा न निघाल्याने उपोषण सुरूच असून शेतकरी चिंतामण पवार यांच्या आंदोलनाला वंचित बहुजन आघाडीने बळ दिले आहे.
वंचित बहुजन आघाडीचे रायगड जिल्हाध्यक्ष दीपक गायकवाड आणि पदाधिकाऱ्यांनी उपोषणकर्ते पवार यांची भेट घेतली. पीडित शेतकऱ्याला योग्य न्याय न मिळाल्यास आंदोलन अधिक उग्र करणार असल्याचा इशारा दिला. शिवाय उपोषणकर्ते चिंतामण पवार यांची तब्येत खालावल्यास त्यांच्या कुटुंबातील एक सदस्य आणि अन्य 4 कार्यकर्ते आमरण उपोषणास बसणार असल्याचा इशारा देखील जिल्हाध्यक्ष गायकवाड यांनी दिला.
TRAने जे काम केलं आहे त्या अधिकाऱ्याशी कुठल्या आमचं अजून संभाषण झालं नाही, त्यांना कुठल्याही प्रकारचं आजपर्यंत काही पत्र दिलेलं नाही. हे सर्व मोगम त्यांचे आम्हाला आता उत्तर दिलं. त्या मोगममध्ये त्यांनी लिहिलं की आम्ही प्रयत्न करू, आम्ही हे करू. आम्ही त्यांना म्हटलं जे चुकीचं काम केलं त्या चुकीच्या कामावरती तुम्ही आम्हाला व्यवस्थित उत्तर द्या. आमची भूमिका आहे का त्या जो आमचा शेतकरी गरीब आहे तो गेल्या 11 वर्ष तुमच्याबरोबर न्याय मागतोय, तुमच्याकडे येता येता ज्या चपली जी झिजलेल्या आहेत त्या झिजलेल्या चपली त्याला बाबा तुम्ही आता कुठे थांबवा, मरण तो मरण्यापूर्वीच त्याला न्याय द्या, मेल्याच्या नंतर त्याला न्यायाची अपेक्षा नाही. या सर्व गोष्टीचा आम्ही विचार केला, पण कुठेही त्यांना त्यांच्यावर तत्परता नाही, कुठेही त्यांना असं वाटत नाही की आम्ही न्याय द्यायची भूमिका आहे. पण आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून उद्या पूर्ण जिल्ह्यातून जिल्हा म्हणून आम्ही इथं उपोषणाला बसणार आहोत. जिल्ह्यातले वंचित सर्व पदाधिकारी इथं ठाम असणार आहेत. जर उद्या ह्या शेतकऱ्याचं बरं वाईट काय झालं याला सर्वस्वी जबाबदार इथला तहसीलदार आणि संबंधित सर्व अधिकारी असेल.
तरी मी ह्या चॅनलच्या माध्यमातून आणि या प्रशासनाला आव्हान देतो की रायगड जिल्हा वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या मार्फत या आमच्या ज्येष्ठ शेतकऱ्यांचा न्याय मिळाला नाही तर उद्या दिनांक 12/6/2025 रोजून वंचित बहुजन आघाडी रायगड जिल्हाच्या अंतर्गत सुधागड तालुक्याच्या वतीने हे आम्ही उपोषण आणि हा जो आंदोलन आहे आमच्या हातात घेऊन येणाऱ्या काळामध्ये जे पण उग्र रूप धरलं जाईल, जे पण कायदा सुव्यवस्था बिघडली जाईल त्याला पूर्ण जबाबदार उत्तम कुंभार नावाचा तहसीलदार असेल.
वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर प्रकाश आंबेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली आंदोलनाची पुढील दिशा ठरवली जाणार आहे. त्यामुळे या आंदोलनाला मोठे बळ मिळाले असून आंदोलन येत्या काळात अधिक चिघळणार असल्याचे चित्र स्पष्ट झाले आहे. Dhammasheel Sawant, Sanwad Marathi live, Pali.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.